Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
मुंबई मंत्रालयात कक्ष अधिकारी असलेले प्रशांत राठोड यांचे मुळगाव माहूर तालुक्यातील पालाईगुडा हे आहे. नोकरी मुंबईत, पण नेहमीच त्यांचे लक्ष आपल्या दुर्गम डोंगराळ भागातील किनवट माहूर विधानसभा क्षेत्राकडे राहिले. मागील अनेक वर्षापासून राठोड यांनी आपल्या सेवा संकल्प प्रतिष्ठानाच्या माध्यमातून एक मोठी चळवळ निर्माण करून अनेक गरजू लोकांना त्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून मदत केली आहे. जनतेबरोबरच प्रशांत राठोड यांनी मागच्या कडक उन्हाळ्यात अनेक गाववाडी, वस्ती, तांड्यात टँकरने पाणी पोचवण्याचे काम केले. शिवाय जंगलातील जंगली प्राण्यांनाही पाण्याचा प्रश्न होता, म्हणून टँकर जाईल तेथे पाणवठे तयार करून जंगली प्राण्यांनाही पाणी पाजण्याचे काम केलेले आहे. भुकलेल्यांना अन्न, तहानलेल्यांना पाणी हे संत गाडगेबाबा यांचे वाक्य बऱ्याच दशकांपासून ऐकण्यात येत होते, पण हे वाक्य नुकतेच भाषणापुरते उतरले नव्हते, परंतु प्रशांत राठोड यांच्या माध्यमातून हे वाक्य पूर्ण होताना पाहायला मिळाले. गोरमाटी बोलीभाषेत एक म्हण आहे, वडलासू वज्जो, लिंबुडासू फलजो, केसूलासू मारजो. म्हणजे याचा अर्थ असा होतो, वडाच्या वृक्षासारखा तू खूप मोठा हो, परंतु मोठा झाल्यावर ज्याने आपल्याला सहारा दिला त्या जमिनीकडे वळून पाहिजो. आधीच्या शिकवणी म्हणीप्रमाणे प्रशांत राठोड यांनी आपल्या मूळ गावाकडे पाहून अनेक सेवा निस्वार्थ केल्याने त्यांच्या या विधानसभा क्षेत्रात हजारो चाहते बनले आहे. त्या हजारो चाहत्यांनी आज त्यांच्या मूळगावी पलाईगुडा येथे वाढदिवस साजरा करून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी भारत राठोड, किनवट, नांदेड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.